नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून प्रति पंढरपूर म्हणजेच दुधीवरे येथील प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिर या मंदिराविषयी आणि मंदिरातील देवदेवताविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. बाजूच्या पवना धरणाच्या बांधापासून मी डांबरी रस्त्याने पश्चिमेकडे माझ्या गाडीने दुधिवरे गावाकडे प्रति पंढरपूर मंदिर पाहण्यासाठी निघालो. रस्त्याच्या दोन्ही बाजूस हिरवी गर्द झाडी होती. त्यातून निसर्गाचा आनंद घेत मी दुधिवरे या गावाकडे निघालो. डाव्या बाजूला पवना धरणातील जलाशय व तिकोना व तुंगगड दिसत होते. वेळ दुपारची 4ची होती. निसर्गाचा मस्त आनंद घेत मी पवना धरणापासून 8 किलोमीटर अंतरावर व लोहगडाच्या पायथ्याशी असलेल्या दुधिवरे या गावाजवळ मी येऊन पोचलो. बाजूचा निसर्गरम्य व हिरवागार सुंदर परिसर पाहून घेतला. रस्त्याच्या बाजूलाच असलेल्या कमानीजवळ मी माझी गाडी पार्क केली. कमानीच्या लोखंडी गेटमधून मी आतमध्ये चालत गेलो. काही अंतर चालत गेल्यावर ओढ्याच्या काठी गवत असलेले व नारळ किंवा पामची झाडे असलेले हिरवेगार मैदान दिसले. कदाचित याच मैदानात कीर्तन व पारायणाचा कार्यक्रम होत असावा असे माझे मत झाले. याच मैदानात एक समाधी मंदिर दिसले. त्या मंदिराच्या वर या परिसराचे चैतन्य असे लिहिलेली पाटी दिसली. त्या समाधी मंदिरामागे परमपूज्य बाबा महाराज सातारकर यांचा संगमरवरी पुतळा होता. मी त्यांना वाकून नमस्कार केला. याच परिसरात मी थोडा वेळ बसलो. परिसरात थांबून मी आठवण म्हणून माझे सेल्फी फोटो माझ्या मोबाईलमध्ये काढले. या मैदानात बसून मी बराच वेळ निसर्गाचा मनसोक्त आनंद घेतला आणि काही फोटोही काढले.
नंतर एक छोटासा लोखंडी साकव पार करून मी कच्च्या रस्त्याने मंदिराकडे गेलो. मंदिराबाहेरच चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढून मी मंदिराच्या पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश केला. मंदिराच्या पायऱ्या चढून वर गेल्यावर डाव्या हाताला गणपती मंदिर दिसले. गणपतीच्या मूर्तीवर डोके ठेवून दर्शन घेतले. गणपतीला 6 हात असलेले मला दिसले. गणपती मूर्ती सुबक व आकर्षक अशी होती. माझ्या उजव्या हाताला पवनपुत्र हनुमान यांचे मंदिर मला दिसले. मी हनुमान देवतेस वाकून व हात जोडून नमस्कार केला व दर्शन घेतले. काही वेळ मूर्तीचे निरीक्षण केले. मूर्ती संगमरवरी असून उभी राहिलेल्या अवस्थेत मला दिसली. मी श्री हनुमान आशीर्वाद देत असलेल्या स्थितीत उभे असून त्यांच्या गळ्यात मोठा चंदन फुलाचा हार घातलेला पाहिला होता. आत गेल्यावर मी बाबा महाराज सातारकर यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले, कारण याच सद्गुरू बाबा महाराज सातारकर यांनी ज्यांना पंढरपूरला जाऊन विठ्ठल दर्शन घेणे शक्य नाही अशा भक्तासाठी दुधीवरे परिसरात हेच प्रति पंढरपूर मंदिर निर्माण केले. नंतर मी मंदिरात असलेल्या संत नामदेव व संत एकनाथ महाराज यांचेही भक्तिभावपूर्वक दर्शन घेतले. दोन्ही मूर्त्या संगमरवरी असून सुंदर आहेत. संत नामदेव महाराज मूर्ती उभी तर संत एकनाथ महाराज मूर्ती बसलेल्या स्थितीमध्ये आहे. यानंतर मी राधाकृष्ण यांच्या सुबक आणि सुंदर मूर्तीचे मनपूर्वक दर्शन घेतले. यानंतर मी राम, सीता आणि लक्ष्मण मूर्तीचेही दर्शन घेतले. आता मी प्रति पंढरपूर मंदिरातील विठ्ठल रखुमाई देवीचे दर्शन घेतले. मूर्ती सुंदर व आकर्षक अशी आहे. मी काही वेळ विठ्ठल रखुमाई मूर्तीचे निरीक्षण करून ते सुंदर असे ध्यान माझ्या मनात सामावून घेतले आणि काही काळ मी मूर्तीसमोरील जागेमध्ये मांडी घालून शांतपूर्वक मूर्तीचे निरीक्षण केले. संपूर्ण मंदिराचे निरीक्षण केले. त्यानंतर मी परत मंदिराबाहेर आलो. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ दोन हत्ती पाहिले. ते हत्ती खूप सुंदर आणि संगमरवरी अशा स्वरूपात होते.
मंदिराबाहेर आल्यावर मंदिराच्या कळसाकडे पाहिल्यावर मला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांची हातात वीणा घेतलेली संगमरवरी मूर्ती कळसाजवळ दिसली. त्या कळसाचे व तुकाराम महाराजांचे दर्शन घेऊन मी परतीच्या प्रवासाला निघालो. आपण या परिसरातून तुंग किल्लाही सहजपणे पाहू शकता. आपण या परिसरातून तिकोना किल्लाही पाहू शकता. आपण या परिसरातून लोहगड किल्लाही पाहू शकता. आपण या परिसरातून विसापूर किल्लाही पाहू शकता. आपण या परिसरातील पवना धरणातील प्राचीन वाघेश्वर मंदिरही पाहू शकता. आपण या परिसरातील पवना धरणही पाहू शकता. आपण या परिसरातील भाजे लेणीही पाहू शकता. आपण या परिसरातील कार्ला लेणी व एकविरा देवी मंदिर पाहू शकता. आपण या परिसरातून बेडसे लेणीही पाहू शकतो. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.